श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या प्रिय भक्तांनो, तर स्वामी आपल्या भक्तांना सांगतात की तुझी मी आज नक्की कोणती तरी इच्छा पूर्ण करणार आहे, पण तेव्हा जेव्हा तो हा संदेश 2 मिनिटं मनापासून ऐकशील. या श्रावणच्या शुक्रवारी जो पण स्वामींचा भक्त डोळे बंद करून मनापासून हा संदेश ऐकल, त्याची अपूर्ण राहिलेली इच्छा आज नक्की पूर्ण होणार आहे. स्वामी आपल्या भक्तांना सांगतात की बाळा, तुझ्या संग कोणी वाईट वागत असेल तर तू काहीही करू नको, कारण ते फक्त मी. जो तुझ्यासोबत वाईट वागत असेल हे त्याचे कर्म आहे, पण तू कोणाशीच वाईट वागू नको, हा तुझा धर्म आहे. तुमची या शुक्रवारी नक्की कोणती तरी इच्छा पूर्ण होणार आहे. हा शुक्रवारी तुम्हाला खूप मोठा दैवी चमत्कार दिसणार आहे. स्वामी आपल्या भक्तांना सांगतात की तुला मी बघत आहे, तू कसा वागत आहे आणि कसा बोलत आहे. तर भक्तांनो, आपल्याकडनं जर का चुकी झाली असेल तर पहिली स्वामींची माफी मागा, कारण की स्वामी आपलं सगळं आहे. स्वामींची जर का कृपा असली तर जीवनामध्ये आपल्याला कधीही संकट येणार नाही. तर स्वामी काय म्हणतात हे चला आपण जाणून घेऊया. पण त्याआधी तुम्ही जर का स्वामींचे भक्त असाल तर आत्ताच आपले SA Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे स्वामींचे असेच महत्त्वपूर्ण संदेश तुम्हाला नेहमी मिळत असतील. स्वामींचे असेच महत्त्वपूर्ण संदेश आपल्या चॅनलवर नेहमी भेटत असतात, पण त्याच्यासाठी तुम्हाला आपल्या SA Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्ही जर का स्वामींचे भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त कमेंटमध्ये नक्की टाईप करा. पुढं येणाऱ्या 5 मिनिटांमध्ये तुम्हाला नक्की दैवी चमत्कार दिसेल. स्वामी आपल्या भक्तांना सांगतात की जीवनामध्ये आपण दरवेळेस म्हणतो का मी जर का चांगलं वागतो तर माझ्यासोबत असं वाईट का बरं घडतं? तर याचा मुख्य कारण आहे की बाळा, तुम्ही जर का मागच्या जन्मामध्ये केलेले जे कर्म असतील ते कर्म या जन्मामध्ये तू भोगत असतो आणि केलेले कर्मांचं फळ हे आपल्याला लवकर नाही तर लेट भेटतं. काहींना लवकर भेटतं तर काहींना लेट भेटतं. चांगले कर्म केले तर काहींना लवकर भेटतात तर काहींना लेट भेटतात. पण जर का वाईट कर्म केले तर ते पण काहींना लवकर भेटतात तर काहींना लेट भेटतात. म्हणून जीवनामध्ये आपण नेहमी ठरवून घ्यायचं की आपण नेहमी चांगले कर्म करूया. कर्म जर का चांगले केले तर स्वामींची साथ आपल्याला कायम भेटत असतील. स्वामी आपल्या भक्तांना काय सांगतात की बाळा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे स्वामींचं आपल्याला सांगितलेलं मेन वाक्य आहे. स्वामी आपल्या भक्तांना नेहमी सांगतात किती जरी अडचणी आल्या तर त्यांना समोरे जाण्याची ताकद ही तुझ्यामध्ये पाहिजे. नेहमी माझं नाव घे, कितीही अडचणी येऊ द्या, हे नक्की दूर होतील.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. मला खूपच मोठा एक संदेश भेटणार आहे. या शुक्रवारी जी पण तुमच्या मनामध्ये अपूर्ण इच्छा असेल ती आज नक्की पूर्ण होणार आहे. पण त्याआधी हा संदेश पूर्ण ऐकावा लागेल. स्वामींच्या प्रिय भक्तांनो, तुमचा स्वामींवर मनापासून विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. या शुक्रवारी जो पण स्वामींचा भक्त हा संदेश शेवटपर्यंत पूर्ण ऐकल त्याच्या सर्व इच्छा स्वामी स्वतः पूर्ण करतील आणि स्वामी त्याला दर्शन पण देतील. म्हणून हा संदेशचा शेवट चुकवू नका. जर का तुम्ही हा संदेश पूर्ण ऐकशाल तर तुमच्या मनातली कठीण इच्छा पूर्ण होईल. स्वामी आपल्या भक्तांना सांगतात की बाळा, तुम्ही प्रयत्न करणं सोडून दिलं, अरे अजून तर तुला खूप पुढं जायचं आहे, इतक्यातच तुम्ही हार नका मानू, अजून आपल्याला खूपच पुढं जायचं आहे. स्वामी आपल्या भक्तांना हा संदेश नेहमी देत असतात की बाळा, जीवनामध्ये कितीही अपयश आलं तरी तू खचून जाऊ नको, तू नेहमी प्रयत्न कर, एकनिष्ठ राहा आणि सर्वांना मदत कर. तुझीही चांगली वेळ येणारच आहे, तुझेही चांगले दिवस येणारच आहे. त्याच्यासाठी थोडासा संयम ठेव. तुझे जीवनामध्ये चांगले दिवस आल्यावर कधीही त्या गोष्टीचा गर्व करू नको. जीवनामध्ये प्रयत्न करणं खूपच गरजेचं आहे, ही गोष्ट तू समजून घे. जो नशिबाच्या भरोशावर राहतो त्याची साथ आम्ही कधीही देत नाही. जीवनामध्ये खरंच जर का तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर प्रयत्न करणं हा खूप गरजेचा भाग आहे. जीवनामध्ये प्रयत्न नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मध्ये तुझ्या जीवनाचे काही असे सूत्र लिहिलेले आहे ज्याच्याशिवाय तुझी पूर्ण जीवन अधुरा आहे. तुझं जीवन जर का तुला खरंच बदलायचं असेल तर हा संदेश खास करून तुझ्यासाठीच आहे. पण जर का तुला हा संदेश ऐकायची इच्छा नसेल तर तू हा संदेश न ऐकल्याशिवाय जाऊ शकतो. म्हणून जर का तुला संदेश हा पूर्ण ऐकायचा असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आणि सबस्क्राईब करून नक्की बघ. तुझ्या जीवनामध्ये येणारा खूप मोठा बदल घडेल. हा संदेश ऐकताच तुझं खराब आहे जीवन ते सुद्धा चांगलं होईल. तुझ्या जीवनातले असे काही सूत्र या संदेशामधून मी तुला सांगणार आहे जे तुझ्या जीवनामध्ये उतरल्याच्या नंतर तुला तुला खूपच भारी तुझ्या जीवनाचं आकार भेटेल. तुझ्या जीवनामध्ये खूप तुम्ही पाप केले असन, ते तुला नष्ट करायचे असेल तर हा संदेश तुला कामात येणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, भले भल्यांच्या नशिबामध्ये नाही ते तुला मी दिलं आहे. माणसाच्या अपेक्षा कधीच संपत नाही, म्हणून जे आहे त्याच्यामध्ये खुश राहायला शिका. जे तुमच्याकडं नाही त्याला मिळवण्याचा प्रयत्न करा. जे तुमच्याकडं आहे त्याच्यामध्ये समाधान शोधा, कारण की जे तुझ्याकडं आहे ते भल्या भल्यांकडे नाही. म्हणून असं कधीच विचार करू नको का माझ्याकडे हे नाही आणि माझ्याकडे ते नाही. कधीही स्वतःमध्ये आनंद राहायला शिका. छोट्या छोट्या गोष्टीमध्ये खुश राहायला शिका. स्वामी हीच गोष्ट आपल्या भक्तांना कायम सांगत आहे. स्वामी सांगतात, कर्म चांगले कर, तुझं पण चांगलंच होणार. कर्म वाईट केलं नाही, तुझं पण वाईटच होणार. म्हणून प्रत्येक गोष्टीमध्ये छोटा का होईना आनंद शोधत राहा आणि दुसऱ्यांची कायम मदत करत राहा. तुझंही चांगलं होईल आणि दुसऱ्यांचंही चांगलं होईल. तुझ्यामुळे जर का एखाद्याच्या चेहऱ्यावर हसू येत असेल तर तुला खूप मोठं पुण्य लागन. म्हणून नेहमी दुसऱ्याच्या खुशीचं कारण बन, दुःखाचं नाही. म्हणून एक विचार नेहमी करत राहा का मी दुसऱ्यांचं चांगलं करेन, भले कोणी माझं वाईट करू दे. तू कोणाचं वाईट करू नको, कारण की त्यांचे कर्म तर खराब आहे, पण तू तुझे कर्म खराब करू नको. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणता, बाळा, तुझ्या पाठीशी मी कायम आहे, फक्त वाईट कर्म करू नको. वाईट कर्म केली तर एखाद दिवस मी तुला माफ करेन, पण कर्म कधीही माफ करणार नाही. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या जीवनात कितीही अडचण येऊ दे, तू डगमगू नको. माझे साथ आणि माझा हात कायम तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी सांगतात, बाळा, जीवनामध्ये यशस्वी बनायचं असेल तर खूप मेहनत कर आणि मेहनतीनेच मोठा हो. फसून कोणीही मोठा झाला तर त्याचं जीवन पूर्ण बरबाद होतं. श्री स्वामी समर्थ. जीवनाला चांगला आकार द्यायचा प्रयत्न कर, जीवनाला अजून चांगलं आणि सुधारायचा प्रयत्न कर, म्हणजे तू नक्की यशस्वी होशील. श्री स्वामी समर्थ. जीवनामध्ये छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद शोधा, कारण की आनंद आपल्यामध्ये शोधा, कारण की दुसऱ्यांसाठी किती चांगलं करा, शेवटी आपण कुठे ना कुठेतरी चुकतोच. श्री स्वामी समर्थ. म्हणून जे करायचं ते स्वतःसाठी आणि आपल्या घरच्यांसाठी करा. श्री स्वामी समर्थ. आणि दुसऱ्यांची कायम नेहमी मदत करत राहा. श्री स्वामी समर्थ. जीवनामध्ये कधीही कोणाला दुःख देऊ नको, कारण की दिलेले दुःख हे परत आपल्यालाच येतात. श्री स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त. तर तुझ्यासाठी हा संदेश आहे. तू सतत दुःखी राहतो, सतत टेन्शनमध्ये राहतो, तर 2 मिनटं देऊन हा स्वामी संदेश ऐक. जीवनातले सर्व दुःख आणि टेन्शन दूर होतील. तू सर्व दुःख विसरून जाशील. हा संदेश ऐकल्याच्या नंतर तू खूप आनंदात राहशील. म्हणून हा संदेश दुर्लक्ष करू नको.
जर का तुम्ही हा संदेश दुर्लक्ष केला तर खूप काही ऐकायचं राहून जाईल. हा संदेश मनापासनं 2 मिनिटं ऐक. पुढचे येणारे काही मिनिटं तुझ्यासाठी खूपच महत्त्वाचे आहे, म्हणून या संदेशाकडं दुर्लक्ष करू नको. हा संदेश तुझ्या आता नाही तर पुढे कामात येईल. हा संदेश साधा समजू नको. संदेश तुम्हाला आवडला असेल तर चॅनलमध्ये सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त नक्की लिहा. स्वामी म्हणतात.